नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागामार्फत अतिशय महत्त्वाची अपडेट गेल्या काही दिवसामध्ये दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जलसंपदा विभाग पुणे परिमंडळ अंतर्गत काय अपडेट आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पुणे परिमंडळ अंतर्गत ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. ते म्हणजे जे काही माजी सैनिकच्या जागा आहेत त्या ॲज पर पॅरलल रिझर्वेशन सामाजिक समांतर आरक्षणानुसार त्या त्या प्रवर्गातील गुणवत्ता यादीनुसार विद्यार्थी मित्रांनो त्या जागा Convert झालेल्या आहेत आणि त्या संदर्भाची अधिकृत यादी जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, सरळ सेवेच्या नामनिर्देशनाचे भरावे संबंधितचे माजी सैनिकाच्या पंधरा टक्के कोट्यातील अर्हता प्राप्त माजी सैनिक प्राप्त न झाल्याने सर्वसाधारण उमेदवारांमधून गुणानुक्रमाने स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क या पदावर तात्पुरत्या स्वरूपात नियुक्तीकरिता शिफारस करण्याबाबतचं हे परिपत्रक या ठिकाणी पुणे परिमंडळ अंतर्गत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. त्याचसोबत विद्यार्थी मित्रांनो, उमेदवारांच्या नावाची शिफारस यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये जवळपास आपण पाहिलं जलसंपदा विभागामार्फत एकूण चौदा संवर्गातील चार हजार चारशे सत्त्याण्णव रिक्त पदे सरळसेवेने भरण्याकरिता ही जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि त्यानुसारच माजी सैनिक या पदानुसार माजी सैनिक कोट्यातील उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत, त्यामुळे त्या जागा आता त्या Convert होऊन स जे काही समांतर आरक्षण आहे किंवा सर्वसाधारण कोट्यामधून त्या काय होत आहेत, भरण्यात येत आहेत. आता त्या संदर्भात पहा काय सांगण्यात आलेलं आहे. पंधरा टक्के कोट्यातील अर्हता प्राप्त माजी सैनिक प्राप्त न झाल्याने सर्वसाधारण उमेदवारांमधून गुणानुक्रमाने स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क या पदावर तात्पुरत्या स्वरूपात नियुक्तीकरिता वीस उमेदवारांच्या नावाची शिफारस यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पहा, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी या ठिकाणी ही यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाकरिता विद्यार्थ्यांनो तुम्हाला जी काही वेतन स्तर आहे एस आठनुसार असणार आहे, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढी वेतन श्रेणी तुम्हाला दिली जाणार आहे. त्यानुसार पहा, महत्त्वाच्या अटी आणि शर्ती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. ॲज पर जे काही समांतर आरक्षण आहे त्यानुसार वयोमर्यादा तसेच वयासाठी शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र, जे काही तुमचे मूळ ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते तुम्हाला त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही रुजू होताल किंवा तत्सम अधिकारी ज्या ठिकाणी तुमचे कार्यालय असतील, अपॉइंटमेंट असतील त्या ठिकाणी तुमचे परत एकदा रिव्हेरीफाय केले जातील आणि नंतरच तुम्हाला त्या नियुक्ती संदर्भातची जी काही पुढील प्रोसेस आहे किंवा कार्यवाही आहे ती केली जाणार आहे. यामध्ये तुमचे सर्व कागदपत्रे या ठिकाणी चेक केले जाणार आहेत. ओके, सो पहा, हे महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचे म्हणजे ती लिस्ट आपल्याला पाहायचं आहे, त्यामध्ये उमेदवारांचा समावेश करण्यात आलेला आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाकरिता. ओके, सो सी here जर आपण पाहिलं विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पदाचे नाव स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट पुणे परिमंडळ अंतर्गत यामध्ये उमेदवारांचे नाव तसेच डिटेल्स, त्यांचे mobile number, email I D, correspondent address, त्या कॅटेगरी, कुठल्या कॅटेगरीमधून त्यांनी अप्लाय केलेलं आहे आणि कुठल्या कॅटेगरीमधून त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे हे या ठिकाणी शो होत आहे. ठीक आहे, so selection category O B C against ex serviceman अर्थात माजी सैनिक या कोट्यामधून त्यांचं जे काय सिलेक्शन आहे ते झालेले आहे. आणि आफ्टर that recommended circle, तुमच्या नावाच्या समोर कुठलं तुम्हाला सर्कल किंवा अपॉइंटमेंट जे काही हे आहे, ऑफिस आहे ते भेटलेलं आहे ते या ठिकाणी तुम्हाला शो होत आहे तुमच्या नावाच्या समोर, ते तुम्हाला चेक करायचं आहे. For example superintending engineer Kukadi irrigation circle Pune. ठीक आहे, तर पहा अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या नावाच्या समोर कुठलं सर्कल तुम्हाला रिकमेंड झालेलं आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ही पी डी एफ जी आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे ते पुणे परिमंडळ अंतर्गत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. ओके, सो जिल्हा परिषद पदभरती रिलेटेड असो किंवा जलसंपदा विभाग रिलेटेड किंवा इतर पदभरती संदर्भाचे तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.